समाजाचे हे कार्यकर्ते, हे लोक माणुसकी म्हणून जे आहेत, ह्या लहान कच्च्या बच्चांना वाचवण्यासाठी आपली प्रार्थना त्यांनी बाजूला ठेवली आणि ह्या लोकांना वाचवणं हाच खरा धर्म आहे, हे ह्या लोकांनी तुम्हाला आम्हाला शिकवलं. धन्यवाद, शुक्रिया. आणि पेटवणारे लोक काय करत होते? जय शिवाजी जय जिजाऊ करीत जे आहे आपल्या आया बहिणींच्या आणि भावांच्या घरांना आगी लावत होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुद्धा त्या सैन्यामध्ये हे सगळेच तर होते, सगळ्या धर्माचे लोक होते. बहिर्जी नाईक, रामोशी, सदोबा माळी, माळी समाजाचा संभाजी करवार धनगर, नेमाजी शिंदे धनगर, येसाजी गायकवाड माळी, शिवा काशीद न्हावी, जीवा महाले न्हावी, येसाजी कंक कोळी, सूर्याजी मालुसरे धनगर, तानाजी मालुसरे धनगर, लायाजी पाटील कोळी, कान्होजी आंग्रे कोळी, बाजी प्रभू देशपांडे कायस्थ, मदारी मेहतार मुस्लिम, काझी हैदर मुस्लिम, रायप्पा महार, सिद्धाप्पा महार, अरे सगळी मंडळी होती. आणि त्याचबरोबर जे आहे मुस्लिम समाजाचे सुद्धा किती लोक होते. सिद्धी अंबर वहाब, नूरखान बेग, सिद्धी अब्राहिम, सिद्धी हिलाल, मदारी मेहतर, काझी हैदर, दाऊद खान, इब्राहिम खान, सगळेच तर महाराजांच्या बरोबर होते. आणि अनेक लोक, महाराजांचं जे पहिलं चित्र जे निघालेलं आहे ना, काढलेलं आहे, ते मीर मोहम्मद या मुस्लिम चित्रकारानं महाराजांचं पहिलं चित्र पेंटिंग जे आहे ते तयार केलं आहे. पहिलं चित्र मीर मोहम्मद. ही सगळी मंडळी जी आहे ती होती ना रे तिथे बाबा. आणि मग तुम्ही तर मराठी छत्रपती शिवरायाचं नाव घेता आणि आपल्याच लोकांना आगीमध्ये ठोक. मला तर त्याच्यानंतर वाईट वाटलं ते ह्या गोष्टीचं की त्याच्यातले काही लोक जे आहेत, हे संदीप क्षीरसागर, त्यांना घेऊन ते रोहित पवार त्या जरांगेच्या हॉस्पिटलमध्ये गेले तिकडे आणि त्यांना सांगतात, सर सर संदीप क्षीरसागर आला. कशाला गेला रे बाबा तू? हा, बाकीचे काही लोक गेले. शाबासकी देतो आमच्या या समता सैनिकाला, सुभाष राऊतला. दुसऱ्या दिवसापासून कामाला लागला, महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या कामासाठी जुंपून घेतलं.
मला मला सुभाष, त्या सुभाषला सांगा, त्या सुभाष राऊतला काम करीत राहा. अरे लग गई आग जमाने में, लग गई आग जमाने में तो बचा क्या है, अगर बच गया तू तो जला क्या है. आम्ही सगळे तुझ्या बरोबर आहोत. अरे एवढंच नाही, आतमध्ये घुसले, फार वरतीपर्यंत गेले, प्रत्येक गोष्ट जाळली आणि एक त्याचा कार्यकर्ता वरतीच अडकला, त्याला खालीच येता येईना, सगळीकडे आग, पेटवणाराच सापडला त्याच्यामध्ये आणि त्याने वरून उडी मारली आणि त्याचं तंगडं तुटलं, ते हॉस्पिटलमध्ये गेलं आणि या पोलिसांना सांगतोय की मला सुभाष राऊतने वरून ढकललं. म्हणजे सुभाष राऊत काय त्या जळत्या हॉटेलमध्ये गेला होता? अरे तो तर माझ्याकडे बसला होता. आणि सुभाष राऊत तुला कशाला ढकलेल? तुझ्या कर्मानं तुझं तंगडं गेलं, त्याला काय करणार? बोलण्यासारखं खूप आहे. कालच राजमाता जिजाऊ मासाहेब यांची जयंती झाली. युवकांचं प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद यांची सुद्धा मी या दोघांना सुद्धा जे आहे आदरांजली अर्पण करतो. आणि आपल्या मगाशी शीतल साठे, सचिन माळी यांनी जे गायलं, त्या जिजा मातेनं जे आहे या सगळे बारा बलुतेदार ओबीसी समाजाचे, भटक्या विमुक्त समाजाचे बघा इथे सगळे बसलेले आहेत, वेगवेगळे जे आहेत आपले कोण गारुडी आहे, कोण मनियाईवाला आहे, कोण कोण सुतार आहे, कोण लोहार आहे, कोण काय आहे, कोण सगळे येऊन बसले. या सगळ्यांना बरोबर घेऊन महाराजांना ताकद दिली. इतिहास वाचा, इतिहास वाचताना असं कोणी म्हणत नाही की शिवाजी महाराज मराठा सैनिक घेऊन लढले. इतिहासात हेच नमूद आहे की छत्रपती शिवाजी महाराज मावळ्यांना घेऊन लढले. ते हे मावळे आहे, ते मावळे हे आहे.
पण आता छत्रपतींचं नाव घेतलं जात आहे आणि आमच्यावर हल्ले केले जात आहे. छत्रपतीसाठी प्राणाची बाजी लावणार ते हे बसलेले आहे तिकडे, त्यांची तुम्ही घरं पेटवता, लायकी काढतात आमची. मगाशी सांगितलेले सगळे महाराजांबरोबर लढलेच, अनेक संत वाङ्मयीनकार या ओबीसी समाजाने दिले ना, आमची लायकी काढते तुम्ही. संत जगनाडे महाराज तेली, संत नामदेव शिंपी, संत सेना न्हावी, सावता माळी, चोखा मेळा महार, संत गोरा कुंभार, नरहरी सोनार, रोहिदास चर्मकार, जगद्गुरु संत तुकाराम कुणबी समाज आहे. लायकी काढते आमचा, आम्हाला एवढं दुःख झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी या देशाचं संविधान लिहिलं, घटना लिहिली, दलित समाजातील बाबासाहेबांचं तुम्ही चरित्र वाचा. कपडा घ्यायला गेले नवीन आणि दिला कोणी तरी तो नवीन कपडा त्यांनी वापरायचा नाही, तो चिखलामध्ये त्याला घासायचा, तो फाडायचा, त्याच्यातला तुकडा काढायचा आणि लंगोटी घालून मग जायचा. बाबासाहेब अशा परिस्थितीमध्ये लहानाचे मोठे झाले, शिकले. वाचा तुम्ही त्या बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र. आणि मग त्यांनी जे आहे संविधान असं लिहिलं की अख्ख्या जगामध्ये नवीन राष्ट्र निर्माण झालं तरी या संविधानाचा अभ्यास केला जातो. भारताबरोबर इतर अनेक देश स्वतंत्र झाले, तिथे लोकशाही संपली, मिलिटरी आली, परत लोकशाही आली, परत मिलिटरी आली, पण हा हिंदुस्तान वेगवेगळ्या राज्याचा, वेगवेगळ्या भाषेचा, वेगवेगळ्या धर्माचा, वेगवेगळ्या पंथाचा आज पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा एकत्र आहे. याचं कारण बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान. तुम्ही आमची लायकी काढता. बाबासाहेब आंबेडकर विश्वरत्न म्हणून आज आम्ही त्यांना मानतो नाही, जग मानत आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे गोपीनाथराव मुंडे यायला पाहिजे होते, या आपल्यामध्ये राहायला पाहिजे होते. या beed मध्ये मोठे मोठे नेते आहेत, पण आज आम्ही सगळे छोटे छोटे लोक इकडे बसलेलो आहोत. कोणी काय कारण सांगतात, कोणी काय कारण सांगतात, त्या सगळ्यांना मला सांगायचं आहे, मुश्किलों के दौर में हर कोई, मुश्किलों के दौर में हर कोई बहाने की चद्दर ओढ़ लेता है. मुश्किल एक मुश्किलों के दौर में हर कोई बहाने की चद्दर ओढ़ लेता है, पर हारी हुई बाजी जो पलट देता है वो असली शेर होता है. दोन शब्द आमच्यासाठी. समोरचे जे आहेत बलदंड आहेत, बोलवून बोलवून त्यांना.